आउट.
ए आणली कोशिंबीर खेळतो का काय?
मग असं का आणलंय मला हे? हा, 1 लाखाची सुपारी होती ना, तुम्ही सांगितलं होतं म्हणून मी इकडे आलो.
अरे याला ना खूप प्रश्न पडतात यार.
ही पद्धत नाही ना, सुपारी आणताना सेलिब्रिटी म्हणून तुम्ही बोलव.
मिळणार मिळणार सुपारी मिळणार.
हे घे.
हा, जरा थांबावं लागेल, थंड घ्यावं लागेल.
हा,
विशाखा माई.
बस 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 पोराव, बस नाही, बस ना. रत्ताळ्या तुमची सलामी होते, वरती पत्र्याची जाळी होते व. बस बस. अरे तिच्या योगो ना रे, योगो ना. डोक्यावर मेथीची जुडी उगवलेले बकरी कोण आहे?
माई, समीर चौगुले आहे, कॉमेडी आहे. तू बघू नको यार माझ्याकडे.
ते आहे
हा कॉमेडी, तुझा बर्थडे आहे ना माई, म्हणून सेलिब्रिटीला आणलाय.
हे, ते आहे हे चौगुल.
आ आ आ आ
हे टीव्हीवर वेगळं, इथं वेगळं दिसतंय. ए एवढंच आहे रे रायफल एवढं. हे सेलिब्रिटी या, बस इथं. बस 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 रे बस.
बस.
मग काय घेणार, ताडी का माडी?
कुठे आमच्या नशिबात ताडी का माडी? आमच्या नशिबात दर बुधवार गुरुवारी एकच जाडी.
काय बोलला ह्यो? काय बोलला तू?
नाही नाही नाही
काय बोलला? काय बोलला?
माई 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 माई
नाही नाही नाही
काय बोलला?
इथे ये
नाही.
काय बोलला?
माई, मी समजवतो ना माई.
काय बोलला?
तू बस मामी, तू काय येडा बिडा झाला, जरा थंड घे.
काय झालं?
जाडी बिडी बोलू नको, डायरेक्ट खाडीत पाठवेल तुला ती.
कोण आहे कोण ते?
तुला ओळखत नाही?
नाही.
अरे ही कुप्रसिद्ध दरोडेखोर माई वाटेगावकर.
माई वाटे का
तू ओळखलंच नाही ना?
ते चंद्रपूरला ते उडवलं होता सगळ्यांना, ते 30 लाखाची, अरे बापरे, चोरी केली होती. माझं काहीच चुकलेलं नाही, मी काहीच करत नाही हो. आमच्या कार्यक्रमात सगळे मोठे गोस्वामी ठरवतात, माझं स्वतःचं काही नसतं. मला काही नाही.
अर्ध्या स्किटची आयडिया त्यांचीच असते. माझा एखाद दुसरा पंच असतो, त्याला पण खोटे लाफ्टर्स लावतात. माझं काही नाही हो, खरंच नाही हो.
या चौगुले कशाला घाबरतो, कशाला येणार काय?
मला
घाबरू नको हे दोस्ता, तुला काय दरोडा टाकायला नाही बोलवलं इकडं.
मी काय टाकणार दरोडे? स्पॉट दादाला दोनदा चहा आण रे हे सांगायला सुद्धा घाबरतो हो मी. मी काय टाकणार दरोडे?
अच्छा आईचं पुचाट
नाही हो, नाही खरंच. माझा नंबर तुम्हाला कोणी दिला?
ओक, ते PrasadOak आहे ना, त्यांनी दिलता.
हा प्रसाद,
त्यांनी दिलता. ते म्हणले एक नंबरचं जोकर आहे, मस्त हसायला येईल.
प्रसादोकनी माझा नंबर का दिला? हे कुठे कुठे मिळालं?
ते नवीन पिक्चरचं शूटिंग आहे ना, लोकेशन बघायला आलती इथं, हे फिक्स केलं आणि आम्हाला पार्टी दिली.
हा, PrasadOak दरोडेखोरांना पार्टी देतो आणि ते बसलेल्यांना पार्टी देत नाही PrasadOak.
कपालाला 2 तास नली लावली बंदुकीची, तेव्हा पार्टी मिळाली. एक नानकटी आणि 4 कटी.
जंगीच पार्टी दिली. हा, फ्रेश वाटलं एकदम. चला भेटूया आपण नंतर भेटूया.
ए कुठं कुठं याडा आहे काय, फिरायला आला काय?
आलो तो तसं जातो.
बड्डे आहे ना आपला, सेलिब्रिटी म्हणून बोलवलं ना, मनोरंजन कर.
ए ए ना, मनोरंजन कर ना, सुस्कारा कर ना.
अरे मनोरंजनाचं एक मिनिट, मनोरंजनाचं ठरलं नव्हतं आपलं.
कर ना, जॉकिंग कर.
हा, मी काय सांगितलं होतं, आल्यावर फक्त हात दाखवायचा एवढंच ठरलं होतं. मनोरंजनाचं नव्हतं ठरलं माझं. ऐका माझं.
आपल्याला नाराज करणार काय? बड्डे आहे ना आपला, नाराज करणार आपल्याला.
नाही नाही, नाराज नाही करत, पण ते स्किट असतं ना, ते दोन जण करतात ना, मी आणि ती विशाखा वगैरे आहे ना, आम्ही नाही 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 आम्ही दोघे मिळून आम्ही करतो, कळलं का तुम्हाला?
काय बोलते कसं
मी आणि विशाखा करतो, इथे जमणार नाही, मी एकटाच आहे ना आता. ऐका, नाही जमणार हो,
नाही जमणार, एकट्याने करायचं.
एकटा नाही, ते दोन जण आहेत ना.
चल जॉग कर, जॉग कर,
असं नाही जोक करू शकत. करतोय मी जोक करतोय, खाली करा ते. हसू नको तू.
चल जॉग कर.
एक डॉक्टर असतो, त्याला हॉस्पिटलला जायचं असतं.
ये ओमकार, काय झालं?
जोक केला ना, जोक.
हा जोक नाही आहे, डॉक्टर आहे, त्याला फक्त हॉस्पिटलला जायचं एवढंच आहे, ह्याच्यात जोक नाही आहे. ऐका माझा, पुढे जोक आहे. तर त्या डॉक्टरला हॉस्पिटलला जायचं असतं, तो हॉस्पिटलला जातो, तिथे पेशंट असतो, त्याला विचारतो काय काय, अरे एवढं,
मार गोळी फेकून.
अरे हा जोक नाही आहे.
ए ए ए, हा जॉग होता.
जोक होता.
मला सांग ना, मी एकटी पडते.
अरे
भारी.
अरे यार, तो डॉक्टर फक्त हॉस्पिटलला पोहोचलाय, त्याच्यात काय हसण्यासारखं एवढं?
हसायचं नाही.
अरे नाही आहे जोक पुढे, तुम्ही ऐका ना, मला बोलू द्या आधी.
जोक पुढे. हा बोल बोल,
हो, डॉक्टर फक्त गेला हॉस्पिटलला, ह्याच्यात काय हसण्यासारखं?
हा बोल.
बोलू द्या मला जरा. तो डॉक्टर तो हॉस्पिटलला जातो, पेशंटला विचारतो काय आहे. पेशंट म्हणतो ठीक आहे, आज ऑपरेशन आहे. तो म्हणतो राऊत टेन्शन घेऊ नका, ऑपरेशन नीट होणार. तो म्हणतो माझं नाव राऊत नाहीच आहे. तो डॉक्टर म्हणतो ते राऊत तुमचं नाही, राऊत माझं नाव आहे, मी मलाच म्हणतोय.
पुढं काय वाटा?
पुढे का नाही, जोक संपला.
हा जॉग वाटा.
अरे नाही, जो काय ना पहिल्या दोन लाईन मध्येच आहे.
मग बोल बोल.
तू बोल, काय बोललं पहिले बोल, दोन लाईन बोल.
तो डॉक्टर असतो, त्याला हॉस्पिटलला जायचं. अरे नाही यार, ह्याच्यात जोक, ह्याच्यात कुठे जोक आहे?
नाही नाही
अरे हे काय आहे यार? अरे जोक,
जॉग जॉग भारी.
नाही सुस्कारा नाही माई, दुसरी लाईन याच्यापेक्षा डेंजर आहे.
तू बोल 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 बोल.
दुसरी बोल.
तो डॉक्टर त्या अरे बोलू दे ना आधी.
ए थांब ना, बोलू दे ना, थांब ना, थांब ना, फोडू नको ना, थांब ना.
म्हणत जरा त्याला जरा.
डॉक्टर पेशंटला म्हणतो काय आहे? अरे नाही यार, ह्याच्यात जोक काय आहे यार? आयुष्यात कधी जोक केलेला नाही यार ह्याच्यात.
कॉमेडी.
अरे ह्या जोक नाही आहे हो, जोक शेवट जाऊ दे, मी काय एक्सप्लेन करतोय ना, खरंच सांगतो, मला माफ करावं, असे जोक नाही सांगू शकणार हो मी.
यार दमला काय, दमला काय, घसा ओला करतो. बस बस बस. दारू पितो का?
सेलिब्रिटी ओळखतात तिकडे, ज्युनियर दादा दादा म्हणतात मला.
ए दारू पितो का? दारू पितो? ए
तुम्ही असं म्हण
ए बस ना, बस बस. दारू पितो का? दारू पितो?
नाही, मला नको, कॉन्ट्रीब्युशनचे पैसे नाही आहेत माझ्याकडे.
हा ए दारू पी. ए वत रे, वत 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 वत, ग्लास भर.
ते बा ते बा.
हा काय याडा आहे काय?
नाही, कॉन्ट्रीब्युशनचे पैसे नाही आहेत माझ्याकडे.
कॉन्ट्रीब्युशनचे पैसे कोण मागते तुझ्याकडे? ए वत रे, वत पी. चल जॉक बोल.
आता जोक नाही, ऑलरेडी एक पडलाय मगाशी, नाही होणार जोक खरंच.
मग आवाज काढ, आवाज
आवाज नाही काढू शकत मी.
आवाज काढ,
आवाज
आवाज काढ,
एकच आवाज काढेन मग मी, मग नंतर मला सोडायचं.
काढ काढ.
सनईचा आवाज काढतो.
ह्याच्या तर आता
अरे तू काय येडा
आलाय का?
काय झालं?
अरे सनई चौघड्या.
सनई चौकडे काय झालं?
कसाला आवाज काढलाय? अरे तो आवाज काढला, माईला नवऱ्याची आठवण आली ना.
म्हणजे?
अरे तो कवटी शेंडी गँग आहे ना, त्याने लग्न झाला झाला माईच्या नवऱ्याचा खून केला ना, सुहागरात पण झाली ना, माहिती आहे.
म्हणजे मी सनईवरून त्यांना लग्न आठवलं आणि म्हणून रडतात? अहो नाही, पण माझ्या मनात सुद्धा नव्हतं हे.
बल्लू बल्लू का गेला बल्लू? त्या कावट्यानं माझ्या बल्लूला उडावला, त्याची अख्खी गँग मी मारली. जरा त्रास नाही झाला, पण आज लय त्रास झाला. या कुत्र्यानं त्याचं नाव काढला, याच्यामुळं मला बल्लूची आठवण झाली.
नाही नाही, मी चुकून केलं.
ह्याच्या तर
माझ्या मनात पण नव्हतं, माझ्या मनात पण नव्हतं.
माई तो याडा आहे, तो याडा.
मी असाच आवाज काढला, मी नाही काढणार.
मी यापुढे नाही करणार, कधीच आवाज काढणार नाही हो.
एक मिनिट, एक मिनिट. ए ए चौगुल्या, उठ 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 उठ.
कुठलाच आवाज काढणार नाही.
ये बघ, ये बघ, तुझा माझा काय पर्सनल राडा आहे?
मला माफ करा. अजिबात नाही हो.
आपला काय प्रॉब्लेम आहे?
नाही.
आपला काय भांडण आहे?
अरे नाही अरे नाही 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 नाही, आपलं भांडण नाही नाही नाही, आपलं कायच नाही.
नीट बोल, नीट बोल, नीट बोलायचा, नाही तर हिथं कापून टाकेन. आपला काय भांडण आहे?
नाही नाही.
नाही ना? सगळं बरोबर केलता तू, फक्त बल्लूची आठवण काढली ना तिथं तू चुकला.
हा हा, चुकलो, मी चुकलो.
माझ्या जखमेवरची खपली काढली तू. आता जास्त बोलायच्यात निघायची तू. निघ निघ, मा डोकं आउट आहे, निघ.
निघतो, निघतो.
आणि हे बघ, तुला काय पण प्रॉब्लेम आला ना आपल्याला फोन करायचा. काय पण प्रॉब्लेम आहे, आपलं कलाकारावर जाम प्रेम आहे, पण आता तू निघ, निघ.
माझं एक काम होतं ऍक्च्युली. 1 लाख पाहिजे होते.
काय
1 लाख रुपये पाहिजे होते.
काय बोलतो?
1 लाख पाहिजे आता.
हा
नीट बोले.
1 लाख रुपये ठरले होतं मानधन ते.
तुझ्या तर आता
मला नको आहे ते, नकोच आहे हे सांगायचं होतं मला तुम्हाला.
का? एक मिनिट, का का दिलं नाही अजून पैसे? सबूत दिल त्यांना आपण पैसे द्यायचं म्हणून. पैसे काढ त्याला, देऊन टाक त्याची पिता घे.
माई सॉरी माई.
माई,
अरे तू कॉमेडी केली नाही मग कशी तू
अरे माई, तुम्ही मला 1 लाख रुपये दिलेत?
जा जा जा,
माझा गैरसमज झाला हो तुमच्याबद्दल. तुम्ही खूप मोठ्या मनाचे आहात हो. मी खरंच कलाकारांवर इतकं प्रेम.
अरे जा ना तुझ्या.
हा तुमच्यासारखी मी कधी बाई.
निघ माई, तू सावर माई,
माई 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 बस.
अरे
माई जाऊ दे.
आवाज
नाही ना, आता तू आठवण काढ.
माई माई एक मिनिट माई, तुम्ही, मी एक लेखक आहे आणि मला आता 2 ओळी सुचल्यात तुमच्यावर, मला म्हणायच्यात माई.
ह्याच काय आता?
नाही नाही, मला म्हणायच्यात माई. तुमचा हा जो दयाळूपणा बघून मला 2 ओळी सुचल्यात, प्लीज म्हणू दे.
ए बोल
जशी दुधावर असते साय, जशी दुधावर असते साय, तशी माझी ही वाटेगावकर माय.
आता.
अरे
गेलेलास ना चांगला, परत कशाला आला?
तू माईला पकड.
काय झालं काय पण मग?
अरे अरे तू गेला होतास ना, तू परत कशाला आलास? आणि येऊन येऊन तू काय केलीस कविता? काय बोल, काय केली?
जशी दुधावर असते साय.
कशाला साय कशाला पाहिजे तुला? अरे जेव्हा कावठ्याने बल्लूला मारला ना तेव्हा ताईच्या हातात, आपल्या माईच्या हातात दुधाचा ग्लासच होता.
आणि त्या ग्लासावरची साय माझा बल्लू खात होता.
अरे सगळे मला आवाज येतात, त्याच्यावर बांधलंय की काय स्किट? असं कसं होईल? आणि नाही काढणार, ह्याच्या पुढे नाही काढणार. बंदूक ठेवा, ह्याच्या पुढे नाही काढणार. मी फक्त डोर बेलचा आवाज काढेन.
अरे चला, नको थांब, माई, माई.
काय झालं?
माई, थांब. अरे कशाला डोरबेलचा आवाज काढला? ही डोरबेल होती माईच्या घरची, तो झेंडी येऊन हीच डोरबेल वाजवले होते.
यार मला माहित तर चुकलं यार, मला माहित.
माई, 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 के, के. ए, ए, ए.